आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
मल्लेवाडी सर्वसेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी माजी सैनिक सुभेदार वसंतराव शिंदे सरकार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच व्हाईस चेअरमनपदी अल्लाबक्ष मुजावर यांची निवड करण्यात आली. संचालकांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला त्यासाठी संचालकांचे तसेच सभासदांचे आभारी आहे, असे नूतन चेअरमन वसंतराव शिंदे सरकार म्हणाले. सायंकाळी नूतन चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालकांनी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. या प्रसंगी होनमोरे यांनी नूतन तसेच मावळते चेअरमन, व्हाईस चेअरमन यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांचा सत्कार केला. यावेळी सोसायटीचे सर्व संचालक उपस्थित होते.
मल्लेवाडी सर्व सेवाच्या वतीने मला चेअरमनपदी नियुक्त केल्याबद्दल सर्व संचालकांचे मी आभारी आहे.
आज मल्लेवाडी येथे मल्लेवाडी सर्व सेवा सहकारी सोसायटीची चेअरमनपदी माननीय सुभेदार वसंतराव आनंदराव शिंदे यांची चेअरमनपदी व बाळूभाई अल्लाबक्ष मिरासो मुजावर यांची व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. त्याबद्दल सर्व सोसायटी सदस्य, सर्व ऑफिस स्टॉफ, सर्व संचालक, सर्व सर्व ग्रामस्थ व सर्व सभासद यांच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच सर्व सदस्यांनी एकत्र येऊन जी आज बिनविरोध निवडणूक पार पडली त्याबद्दल सर्व सदस्यांचा आभार मानून कार्यक्रम संपला जाहीर करतो.